तर मित्रांनो, सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी बघू शकता तुम्ही काय, मी आता बाहेर आहे. बाहेर म्हणजे सकाळपासूनच बाहेर आहे. थोडा वेळ घरी गेलो होतो, तोंड वगैरे धुतलं, चांगलं फ्रेश वगैरे झालं. म्हटलं मग वळणला जायचं होतं, कारण की बाप्पा यायचे एक दिवसासाठी. म्हटलं मग त्यांना घ्यायला जावा. हा बघा मित्रांनो, देवळालीच्या खाली निघालो आहे, टाकळीला रोड जातो मित्रांनो. घेऊन इथं गाडी उभी केली आणि थांबलं. म्हटलं 2 मिनटं काम होतं, कॉल आला मित्रांनो, त्याच्यामुळं थांबायला लागले. झाडं बघा किती मोठंले. इकडं बघा सगळं आता रान आहे ना, मोकळीच नाही बरं का सगळीकडं पण. आणि हा इकडं देवळीला इथून लई तर 1 किलोमीटर गाव आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जे कोणी आपला व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल त्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर इथून आपण समोर जर गेलो ना, आपल्याला नागवाडा आणि ते लागन, टाकळी गाव लागन. तसं मी तुम्हाला दाखवतोच. आणि विषय असा मित्रांनो, थोडा पर्सनल फोन होता आपला, तर त्याला कळवेन मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये काय आपले काय प्लॅनिंग चालू आहे पुढची. कसं आहे, आधी प्लॅनिंग आखले आणि ते करून दाखवायचं, नंतर सांगायचं असतं, आहे का नाही? लगेच सांगण्यातलं ते मजा नाही मित्रांनो, तुमच्यासाठी सिक्रेट आहे ते. तर चला मित्रांनो, जाऊ मग आपण. मित्रांनो बघा, सगळीकडे आता आहे ना कपाशीचं वावर आहे बरं का. कपाशा बऱ्याच मोठा कपाशीचं वावर इथं. आणि एवढ्या ठिकाणी इतकी अडचण असते ना, आणि त्याच्यात ऊस अजून मोठं झाल्यानंतर वाघाची याची त्याची भीती असते. आपल्याला कसं याच रोडने यायला जावं लागत. संध्याकाळचे टायमिंग जरी 7-8 वाजता आपल्याला येत जात असतो कायम या रोडने. वस्त्या आहेत बरं का, पण वस्त्या बघा तिकडं वस्त्या आहे आणि 1-2 किलोमीटर एकदम सुनसुनाट रोड आहे. अडचण असले ना तर भीती वाटते बरं का. तसं गाडीवर असल्यावर काही नाही वाटत म्हणा, आहे का नाही? बघा किती मस्त नॅचरल झालंय वातावरण. बघा कसं चाललंय नागनिवाने माणूस. काय माहितीये माणसाचं काय पिलेलं आहे काय, त्या बघा कसा चाललाय. मग आपण माझ्या जवळून एकदम जोरात गेला. मला तर वाटतंय पिलेलाच आहे बरं का त्यो, कारण की त्याच्या गाडी चालवणं आणि ते थोडं वेगळंच वाटू राहिलं मला, काय का नाही. तेव्हा तिकडून टेम्पो आलाय, वळाला मित्रांनो तो माणूस तिकडं. आणि ती पल्सर बघा, बाई माणूस आणि एक जोडपं होतं मित्रांनो, काय जोरात गेले बघा. नुसता लाल बल्ब दिसत होता जवळून. पल्सर 220 काय आवडते काय लोकांना गाडी आहे. बघा इकडं सगळं कपाशीच रान आहे, इकडं पण तेच रान आहे. मित्रांनो, आता तळ्यावर येऊन थांबलो बरं का. आपल्याला त्या रोडने जायचं होतं म्हटलं, कारण की इकडं तळ्यावर थोडं फेरफटका मारावा म्हटलं, कारण की चांगलं वाटत बरं का इथं आल्यावर, कारण की वारं वगैरे मोकळं असतंय. तुम्हाला तळं दाखवतो आधी, तळ्यात पाणी किती आलं ते बघा आधी.
हे बघ, हे पाणी ही वरची बाजू मित्रांनो, हे आत्ता बनवलंय, तरी ह्या महिन्यात बनवून घेतलं असेल. पाणी बघा किती वर आलेलं आहे पाणी, खूप असं खाली बरं काही दगड, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आता पाणी आहे ना भरपूर वर असं आलंय, कारण की पाणीचा विसर्ग सोडलाय वाटतं तळ्यामध्ये, भरपूर मोठं तळ आहे. हा बघा एवढेच बाकी आहे फक्त, नाही तर ना अजून भरलं ना तर परत इकडं खाली जायला बसलंय मित्रांनो पाणी. सनलाईट बघा किती मस्त, सूर्य आता चाललाय खाली दिवस. हे बघा कसं दिसतंय पाणी वगैरे. त्या बघा त्या तिकडं वस्त्या आहे मित्रांनो, त्या पलीकडं तुम्हाला दिसत असेल. त्या बघा तिकडं त्या वस्त्या आहे. एवढं पाणी भरलंय आता, गच्च भरलंय बरं का. त्या दिवशी तरी पाणी कमी होतं, पण आता लय पाणी भरलंय. अहो, किती मोठं पाणी ते बघा तिकडं. त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिथं देवस्थान आहे म्हसोबा महाराजचं. आणि इथं म्हटलं थांबायचं बरं वाटतं बरं, इथं थांबल्यावर मस्त वातावरण असतंय. आणि इथून व्ह्यू भारी दिसतो इकडला सगळीकडलाच. समोरच गाव आहे मित्रांनो, त्या टाक्या वगैरे दिसतात ना, मुसळवाडी आहे तिथं. आपण आता जाताना त्याच गावातून जाऊ, असं खालून गेलो ना तर तिकडंच त्या गावाकडे जाता रोड. हा बघ किती जोरात चालतात मुलं इथून, हाय का नाही, भारी वाटतं बरं का. आणि पहिल्यापासून आम्ही येत असतो इथं. ह्या तळ्यातले मासे पण खाल्लेले, चिलापी वगैरे भेटत असते बरं का. चांगले मासे असतात, डॅमच्या पाणी आहे मित्रांनो याला सोडलेलं, त्याच्यामुळं छान असं लागतं. आता ह्या रोडने जाऊ ना तर खालून जाऊ मित्रांनो, कारण की तिकडून जागा आहे की नाही खाली उतरायला, कारण की याचं काम झालेलं आहे, त्याच्यामुळे ना तर डबल मागं फिरावं लागेल. तर जाऊ आपण असंच जाऊ, तिथून उतरून तसं जाऊ मग वळणला, आहे का नाही. तर चला निघू मग. कसं आहे मित्रांनो, आता वळणून घरी आलो त्यांना घेऊन वगैरे, कारण की यायला टाईम झाला आणि फ्रेश झालो मित्रांनो. म्हटलं चला आता बाहेरून चक्कर मारून येऊ. तर बघा मित्रांनो, आता चौकात आलो आहे मी, कारण की संध्याकाळचा टाईम म्हटलं ना तर इकडे येत असतो. म्हणजे कसं इथं रेंज फुल असते मित्रांनो, आणि व्हिडिओ वगैरे अपलोड करायला सोपं जातं, कारण की घरी जासलं ना तर खूप उशीर होतो, म्हणजे 1 तास घेतो. आणि इथं असलं ना 5-10 मिनटामध्येच व्हिडिओ अपलोड होतो. बघा इथं आम्ही मागं व्हिडिओ अपलोड केला होता, चिकन घेतलेलं आपण बनवून घेतलं होतं इथून. हा बघा हा चौक आहे, तिकडे देवळाली रोड जातो गावामध्ये, आणि इकडं हा रोड आहे ना आपल्या घराकडे जात असतो. आणि कसं इथं चिकन वगैरेचं दुकान आहे, इथं चांगल्या पद्धतीने हॉटेल आहे पुढं. आणि इथं कसं चिकन बिर्याणी भेटत असते. इथं गाडी लावली म्हटलं इथं थांबावं 5-10 मिनटं आणि निघायचं होतं घरी.
तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा आवडला असेल तर. व तळे कसं वाटलं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र. आपण भेटू एक पुढच्या व्हिडिओमध्ये.